श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मेष राशीच्या शेवटच्या 4 महिन्यातील 10 धक्कादायक भाकिते. सप्टेंबर ते डिसेंबर दरम्यान या 5 मोठ्या घटना घडतील. आम्ही तुम्हाला प्रत्येक खरी घटना तारखेसह सांगू. हो मित्रांनो, ज्याला स्वप्ने पूर्ण करायची आवड आहे त्यांच्यासाठी अशक्य हा शब्द फक्त एक विनोद राहतो. आणि आज आपण अशा लोकांबद्दल बोलणार आहोत जे नेहमीच त्यांची स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी तयार असतात, म्हणजेच मेष राशीचे लोक. आजचा ज्योतिष कार्यक्रम खूप खास आहे, कारण आपण 2025च्या शेवटच्या 4 महिन्यात मेष राशीच्या लोकांसाठी कोणते राशीचे आहेत यावर चर्चा करू. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर हे 4 महिने तुमच्यासाठी कसे असतील, पैसे, करिअर, नातेसंबंध आणि आरोग्याच्या बाबतीत कोणते बदल होणार आहेत, मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगणार आहे. कारण मित्रांनो, या 4 महिन्यात ग्रहांचे परिवर्तन खूप दुर्मिळ होणार आहे. पण मित्रांनो, सुरुवात करण्यापूर्वी मी एक महत्त्वाची गोष्ट स्पष्ट करते. काही लोक लवकर नकारात्मक विचार करू लागतात, म्हणून हे स्पष्ट करणे महत्त्वाचे आहे की हे तुमच्या जन्मकुंडलीचे विश्लेषण नाही, ते ग्रहांच्या संक्रमणावर आधारित आहे. ग्रह नेहमी त्यांच्या स्थिती बदलत राहतात, ते सूर्याभोवती फिरतात आणि हे बदल आपल्या राशीवर परिणाम करतात. तुमच्या जन्मकुंडलीत जे लिहिले आहे ते कायमचे असते, कारण ते तुमच्या कर्म आणि कर्माच्या कर्जाच्या आधारे ठरवले जाते. परंतु हे संक्रमण तुमच्या आयुष्यात बदल आणतात, कधी सकारात्मक कधी नकारात्मक. आणि मी तुम्हाला दोन्ही पैलूंबद्दल सांगेन. मी तुम्हाला फक्त गोड गोष्टी सांगणार नाही, तर कोणता ग्रह तुमच्या जीवनावर कधी आणि कसा परिणाम करेल याबद्दल संपूर्ण सत्य देखील सांगेन. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मेष राशीच्या लोकांवर पूर्णपणे परिणाम करणाऱ्या सर्व ग्रहांची स्थिती जाणून घेऊ. तुमच्यासाठी कोणत्या तारखा महत्त्वाच्या आहेत, कोणते योग तयार होतील आणि कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे, मी सर्व काही अगदी सोप्या भाषेत समजावून सांगेन, जेणेकरून तुम्हाला त्याचा आनंद घेता येईल आणि संपूर्ण माहिती देखील मिळेल. तर मित्रांनो, जन्म राशीवर म्हणजेच चंद्र राशीवर आधारित हा विशेष कार्यक्रम सुरू करूया. आता सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या प्रवासाला निघूया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने लिहा जय श्री गणेश, गणपती बाप्पा मोरया आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता पहिली भविष्यवाणी सुरू करूया. पहिल्या भाकितात म्हटले आहे की सप्टेंबर महिना तुमच्या आयुष्यात अनेक रहस्यमय बदल आणणार आहे. का? कारण तुमच्या राशीचा स्वामी मंगळ सध्या तुमच्या 7व्या घरात म्हणजेच नातेसंबंध आणि भागीदारीच्या घरात बसला आहे. हा काळ तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक संबंधांवर सर्वात जास्त परिणाम करेल.
मंगळाची ही स्थिती तुम्हाला ऊर्जा देत आहे, परंतु एका इशाऱ्यासह राग, घाई आणि आक्रमण स्वभावावर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे, कारण 28 ऑक्टोबर नंतर खेळ बदलणार आहे. हो, 28 ऑक्टोबरपासून मंगळ आठव्या घरात प्रवेश करेल आणि 7 डिसेंबरपर्यंत राहील. आठवे घर म्हणजे काय? हे एक रहस्य आहे, आव्हाने आणि अचानक बदलांचे घर. जेव्हा मंगळ या घरात येतो तेव्हा व्यक्तीच्या आयुष्यात अचानक वळणे, खोलवर बदल आणि कधीकधी आरोग्य आणि वित्त यांच्याशी संबंधित चढ उतार देखील दिसून येतात. म्हणून 28 ऑक्टोबरपूर्वी तुम्हाला करायची असलेली सर्व मोठी कामे, नियोजन किंवा नवीन प्रकल्प पूर्ण करा. परंतु या काळात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संयम आणि मनावर नियंत्रण. रागाच्या भरात उचललेले कोणतेही पाऊल तुमच्यासाठी समस्या निर्माण करू शकते. विशेषतः नातेसंबंधांमध्ये घाईघाईने किंवा आक्रमक शब्द नात्यांमध्ये अंतर निर्माण करू शकतात. आणि हो, जेव्हा मंगळ आठव्या घरात असतो तेव्हा हा काळ तुम्हाला लपलेली शक्ती आणि संशोधन शक्ती देईल. जर तुम्हाला कोणत्याही खोल प्रकल्पात, संशोधन कार्यात किंवा अध्यात्मात जायचे असेल तर हा तुमचा काळ आहे. आता आपण इतर ग्रहांबद्दल बोलू. सूर्य, शनी, गुरु, शुक्र, बुध आणि राहू केतू यांचा तुमच्या जीवनावर काय परिणाम होईल? कोणते मोठे योग तुमच्यासाठी नशिबाचे दरवाजे उघडतील आणि कोणत्या गोष्टींमध्ये तुम्हाला काळजी घ्यावी लागेल? पूर्ण व्हिडिओ पहा. दुसरा अंदाज, दुसरे भाकीत तुमच्या नात्यांबद्दल आहे. मग ते नातेसंबंध असोत, कुटुंब असोत किंवा वैवाहिक जीवन असो, यावेळी थोडी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. का? कारण मंगळ तुमच्या दुसऱ्या घराकडे पाहत आहे आणि दुसरे घर कोणते आहे? वाणीचे, कुटुंबाचे, नातेसंबंधांचे. जेव्हा मंगळ येथे प्रभाव पाडतो तेव्हा शब्द तीक्ष्ण होऊ शकतात. अगदी लहानशी गोष्टही वादात बदलू शकते. म्हणून यावेळी तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. पण गोष्ट इथे संपत नाही. 28 ऑक्टोबर ते 7 डिसेंबर दरम्यान मंगळ तुमच्या कुंडलीच्या आठव्या घरात प्रवेश करेल, तेव्हा परिस्थिती पूर्णपणे बदलेल. हा काळ तुमच्यासाठी संशोधन, उच्च शिक्षण आणि सखोल ज्ञान मिळवण्यासाठी एक अद्भुत संधी घेऊन येत आहे. जे काम बऱ्याच काळापासून अडकले होते, गुपिते, मालमत्ता, लपलेली गुंतवणूक किंवा जुन्या वादग्रस्त मालमत्ता, ज्या गोष्टींची तुम्ही वर्षभर वाट पाहत होता त्या पूर्ण होतील. आता त्या उघडपणे बाहेर येऊ शकतात. का? कारण मंगळ या घरात विपरीत राजयोग बनवत आहे आणि जेव्हा हा योग तयार होतो तेव्हा अडथळे तुटतात आणि मार्ग उघडतात.
तिसरी भविष्यवाणी. मित्रांनो, पुढची भविष्यवाणी तुमच्या आरोग्याबद्दल आहे. जर आपण आरोग्याबद्दल बोललो तर येणारे 3 महिने तुमच्यासाठी एकंदरीत चांगले दिसत आहेत. या महिन्यात मंगळाची स्थिती मजबूत असेल, जी तुमच्या शरीराला ऊर्जा आणि सहनशक्ती देईल. हो, एक ग्रह आहे ज्यावर लक्ष ठेवावे लागेल, सूर्य. त्याची स्थिती थोडी कमकुवत असेल आणि त्याचा तुमच्या आरोग्यावर थोडासा परिणाम होऊ शकतो. मी तुम्हाला फक्त 2 खास वेळेचे फ्रेम सांगत आहे, जिथे तुम्हाला थोडे सावधगिरी बाळगावी लागेल. पहिली म्हणजे 15 सप्टेंबर पूर्वीची वेळ आणि दुसरी म्हणजे 16 सप्टेंबर ते 16 डिसेंबरपर्यंतची वेळ. या 2 काळात किरकोळ आरोग्य समस्या उद्भवू शकतात, जसे की डोळ्यात जळजळ किंवा जळजळ, धुळीमुळे होणारा संसर्ग किंवा ॲलर्जी किंवा दातांच्या समस्या. या सर्व गोष्टी सावधगिरी बाळगूनच नियंत्रित केल्या जाऊ शकतात. जर यावेळी जोरदार वारा किंवा भरपूर धूळ असेल तर डोळ्यांचे रक्षण करा. परंतु लक्षात ठेवा की या सर्व खूप किरकोळ समस्या असू शकतात. मला येथे कोणतीही मोठी आरोग्य समस्या दिसत नाही. फक्त तुमच्या अन्नाची थोडी काळजी घ्या. जर तुम्ही निरोगी आहार आणि स्वच्छता राखली तर हा काळ देखील कोणत्याही समस्येशिवाय जाईल. चौथा अंदाज. आता देवगुरु गुरु बद्दल बोलूया. मित्रांनो, पुढील 3 महिन्यात गुरुची स्थिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. सुरुवातीला ते तुमच्या तिसऱ्या घरात असेल, पण काळजीपूर्वक ऐका. 19 सप्टेंबर ते 3 डिसेंबर या काळात गुरु एक मोठा बदल घडवून आणतील. हो, हा एक तात्पुरता बदल असेल. काही लोकांना वाटेल की गुरु इतक्या लवकर कसा बदलत आहे, पण हा बदल खूप खास आहे. या काळात गुरु तुमच्या चौथ्या घरात प्रवेश करतील आणि तिथून तुमच्या दुसऱ्या घरात दृष्टी देतील. याचा अर्थ असा की करिअरच्या क्षेत्रात प्रचंड खळबळ उडणार आहे. जर तुम्हाला नोकरीत बदल हवा असेल, बढतीची वाट पाहत असाल किंवा करिअरमध्ये नवीन पातळी गाठायची असेल तर 19 सप्टेंबर ते 3 डिसेंबर हा काळ तुमच्यासाठी सुवर्णकाळ असेल. कारण या काळात गुरु केवळ चौथ्या घरातच राहणार नाही, तर ते उच्च पदावरती पोहोचतील. याचा थेट परिणाम तुमच्या व्यावसायिक वाढीवर होईल. हा काळ तुम्हाला नवीन संधी, स्थिरता आणि आदर देणार आहे. पाचवी भविष्यवाणी. मित्रांनो, हे वर्ष मेष राशीच्या लोकांसाठी संपत असताना मोठा धक्का देऊ शकते. का? कारण ग्रहांची स्थिती अशी आहे की ती तुम्हाला प्रचंड संधी देईल.
तुमच्या बलवान घरात मंगळ, तुमच्या केंद्रात सूर्य, काही काळासाठी गुरु उच्च असेल आणि शनी, हो शनी देखील थेट होईल. आता शनीची चर्चा करूया. सध्या शनी वक्री आहे, पण 28 नोव्हेंबर रोजी तो थेट होईल आणि तुमच्या 12व्या घरात स्थित होईल असेल. आणि मित्रांनो, शनीच्या साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. आता त्याचे दोन लोकांवर वेगवेगळे परिणाम होतील. पहिला वर्ग मेष राशीचे लोक. तुमच्या जन्मकुंडलीत शनी कमकुवत किंवा दुर्बळ आहे. या लोकांसाठी येणारे महिने थोडे कठीण असू शकतात. कुटुंबातील वाद, अनावश्यक खर्च, आरोग्याशी संबंधित समस्या आणि कठोर परिश्रम करूनही कमी परिणाम मिळेल, हे सर्व दिसून येते. पण दुसऱ्या श्रेणीतील लोक म्हणजे ज्यांच्या कुंडलीत शनी शुभ स्थितीत आहे, त्यांच्यासाठी हा काळ सुवर्णसंधी घेऊन येईल. करिअरमध्ये पदोन्नती, नाव आणि प्रसिद्धी, मजबूत आर्थिक वाढ हे सर्व तुमच्या कुंडलीत येऊ शकते. कारण शनी नेहमीच दोन गोष्टींवर फळ देतो. पहिले तुमचे कर्म आणि दुसरे तुमच्या कुंडलीत त्याचे स्थान. आता थोडे सामान्य विश्लेषण. शनी 12व्या घरात आहे, म्हणून हा काळ लांब पल्ल्याच्या प्रवासाचा, खर्चाचा आणि गुंतवणुकीचा असू शकतो. जर शनी चांगला असेल तर हा खर्च योग्य दिशेने असेल, मालमत्ता, व्यवसाय वाढ. पण जर शनी कमकुवत असेल तर वाया घालवण्याचा आणि नुकसान होण्याची भीती असेल, म्हणून काळजीपूर्वक वाटचाल करणे आवश्यक आहे. अंतिम भविष्यवाणी. जर मी तुमच्याशी विशेषतः करिअरबद्दल बोलले तर मित्रांनो, येथे एक गोष्ट स्पष्टपणे दिसून येते. यावेळी तुमच्या जीवनात प्रयत्नांची आवश्यकता आहे. शनीची साडेसाती सुरू असल्याने तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये कठोर परिश्रम करावे लागतील. तुम्हाला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी लागेल, काम पुढे ढकलू नका. परिस्थिती कितीही कठीण असली तरी तुम्हाला खंबीर राहावे लागेल. जर तुम्हाला यावेळी कोणत्याही प्रकारच्या दबावाचा सामना करावा लागत असेल तर त्यापासून पळून जाऊ नका, ते स्वीकारा. कारण हा दबाव तुमच्यासाठी नवीन मार्गाचे दरवाजे उघडेल. आणि विशेष म्हणजे 27 ते 28 नोव्हेंबर नंतर जेव्हा शनी थेट होईल तेव्हा तुमच्यासाठी परिस्थिती आणखीन चांगली होईल. पदोन्नती मिळण्याची शक्यता खूप प्रबळ आहे आणि बेरोजगारांसाठीही हा काळ उत्तम आहे. सर्वप्रथम 15 ऑक्टोबरपूर्वी नोकरी मिळण्याचे संकेत आहेत आणि जर काही कारणास्तव तुम्हाला तोपर्यंत नोकरी मिळाली नाही तर 28 ऑक्टोबर नंतर जेव्हा मंगळ वृश्चिक राशीत प्रवेश करेल तेव्हा तुमच्यासाठी उत्तम संधी निर्माण होतील. 28 ऑक्टोबर ते डिसेंबरच्या मध्यापर्यंतचा काळ तुमच्यासाठी खास आहे. या काळात नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे.
आता उपायांबद्दल बोलायचे झाले तर पहिला उपाय म्हणजे मंगळ ग्रहाचा बीज मंत्र करणे. दररोज 108 वेळा त्याचा जप करा. ओम क्रक्री क्रो स भौमये नमः. याशिवाय दररोज हनुमान चालीसा पाठ करा. तसेच सूर्याचा बीज मंत्र करा. ओम हरा ह्री हर सह सुर नमः 108 वेळा करा आणि उगवत्या सूर्याला पाणी अर्पण करा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.